राजकारणामध्ये कधी कोणते चित्र बदलन काहीही सांगता येत नाही. ते म्हणताना की राजकारणामध्ये कोणीही मित्र नाही आणि कोणीही शत्रू नाही. हे कोण म्हणालो तर माहीत नाही, मीच म्हणालो असं, पण हे मात्र खरं आहे. तर लवकरच महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी मोठा बदल होण्याची शक्यता दिसत आहे. काहीतरी शिस्त आहे हे मात्र नक्की आहे. सर्वप्रथम माहिती ही समोर येते की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने महाविकास आघाडीमधून एक्झिट घेतलेली आहे, जवळपास एक्झिट घेतलेली आहे. आता 11 जानेवारी रोजी पत्रकार परिषद झाली. तिथे संजय राऊत यांनी एक प्रकारे ही घोषणा केली होती. संजय राऊत म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वयंबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये असताना किंवा लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. हा महत्त्वाचं वाक्य आपण म्हणू शकतो. जेव्हा आघाडीमध्ये होते तेव्हा कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती, त्याचा पक्षाच्या वाढीला फटका बसतो. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वयंबळावर लढणार. तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वयंबळावर लढणार आहे, असं त्यांनी घोषित देखील केलेलं आहे. आता या घोषणेवरून जवळपास स्पष्ट झालेलं आहे की उद्धव ठाकरे यांचा पक्ष महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार आहे, जवळपास हे निश्चित दिसतंय. परंतु एक मोठी बातमी समोर येते, म्हणजे असा अंदाज सूत्रांनुसार माहिती किंवा अंदाज असा येतोय की उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस अर्थातच उद्धव ठाकरे व भाजप पुन्हा एकत्र येऊ शकतात असे संकेत दिसत आहेत. आता या बातमीला म्हणजे उद्धव ठाकरे व भाजप हे परत एकत्र येणार या बातमीला वारं लागलं ते उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यावरून व तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यावरून. दोघे काय म्हणाले आपण एकदा बघूया. आता नागपूर येथील एका मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता. तो प्रश्न असा होता की राज ठाकरे की उद्धव ठाकरे असा हा प्रश्न होता. तर यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, राजकारणात काहीही पक्क नसतं. आधी उद्धव ठाकरे मित्र होते, आता राज ठाकरे मित्र आहेत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाहीत, असं त्यांचं उत्तर होतं. आता मागे सुद्धा उद्धव ठाकरे म्हणाले होते की राजकारणात काय होईल हे आपण सांगू शकत नाही. तर यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहे की उद्धव ठाकरे व भाजप परत एकत्र येणार, उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस आपल्याला परत एकत्र दिसू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय सध्या. आता कधी कधी हे सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या योग्य देखील वाटतात. आता जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीनंतर आदित्य ठाकरे यांनी Devendra Fadnavis यांची तीनदा भेट घेतली व तसेच हिवाळी अधिवेशनच्या दरम्यान स्वतः उद्धव ठाकरे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. व तसेच अजून जर सांगायचं झालं तर सामनामधून देवेंद्र फडणवीस यांची मागेच काही दिवसांपूर्वी सामनामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील करण्यात आलं होतं व तसेच देवेंद्र फडणवीस यांनी ते कौतुक स्वीकारलं देखील होतं. तर त्यामुळेच ह्या सर्व प्रकरणामुळे, ह्या गोष्टींमुळे वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहे. 2019 नंतर भाजप आणि शिवसेना वेगळी झाली. त्यानंतर जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये भरपूर मतभेद झाले होते, शाब्दिक वार देखील झाले होते. त्यानंतर आता 2-4 वर्षानंतर परत एकदा बातमी, परत एकदा वारं वाहतंय त्या प्रकारे आपण असं म्हणू शकतो की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस परत एकत्र येऊ शकतात. त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यावरून ते दिसतं सुद्धा आहे. तर पुढे काय होईल हे कधीही सांगता येत नाही. आता तसं जर पाहिलं तर उद्धव ठाकरे जर भाजपसोबत गेले तर नक्कीच दोघांनाही फायदा आहे. जेवढा उद्धव ठाकरे यांना फायदा होईल तेवढाच एक अप्रत्यक्षपणे भाजपला देखील फायदा आहेच. राज्यात नसला तरी केंद्रात तर नक्कीच होईल, खासदार घेऊन येत आहे, त्यामुळे नक्कीच कुठे ना कुठेतरी फायदा आहेच दोघांना. तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये नक्कीच वेगवेगळ्या गोष्टी घडू शकतात, महत्त्वाच्या गोष्टी घडू शकतात. वेगवेगळे तर्कवितर्क आधीच लावणं चालू आहे. आता सध्या पण बातमी येते की शरद पवार सुद्धा भाजपमध्ये सामील होऊ शकतात, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे सुद्धा एकत्र येऊ शकतात. वेगवेगळ्या बातम्या वाऱ्यासारख्या पसरत आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस अर्थातच भाजप एकत्र येणार का? त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.